थांबा रे, थांबा उसना
खोल ना रे.
करतो होणार आहे आज. तू तर मला
अरे मग काय यो जोडीदारले भेटीस.
मारान प्लॅन करायला होता मला.
नाही रे, मी दरवाजा खोल राहतो रे.
हा
बोलू का?
बट ना आपलं हे चाडू का रे
ठेवू का रे? ठेव रे.
कोरी का दुधनी?
कोरी का दूधनी?
मग
दूधनी ठेव भाऊ.
का पिकी का गोड?
हा
पिकी का गोड? पिकी का गोड?
आहे काय असं विचार नाही तुला मजा नाही राहणार का? तू लोकांनी बोलायचं.
नाही भाऊ, कोणते डायबिटीस रास काय रास
हा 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 मग साखर टाक.
विचार साखर टाकला
बाय कसा कसा लोक राहतो भाऊ, गोड का पिक्की म्हणे. गया झालं बरं जाय. आज चहा लाईन भटकी ताण नाही चला ते कसा ना कोण दान पाच रुपया खर्च करी
काय रे
लाईन नाही चहा.
दमना राव कैरानी ना कसं बहुत दिन ना पाच जणी लागणार आहात ते सकाळी फुगट कौसाला का ताना
म्हणजे मला बोल ना का तू?
तुले बोला नु का त्या सांगेल नाही ना रे, तुले समजत नाही
मीच तो मग पाच नाही तर पाच नाही, नको पाजू.
काय
हा मग चालणार का भाऊ?
हा तुला माहिती का तेला भाव किती वाढी या, साखर भाव किती वाढ झाले
साखर नाही नाही चहा मग तुम्ही तेल टाकतोस.
चहा तेल लागतं काय
नको पाजू भाऊ.
पेरा बोरा ते तुले बोली लाडू का तुले लागी उठस लगेच एट असं लय पटत आपले
हम्म आम्ही तुला माहिती का चांगला घर जात नाही मी म्हणून ना घरी लागू तुला भाग्य
हो असं का मग भाग्य अरे
वय लवकर ती चहा मग आई विजय माय नाव चहा ठेवा झाले का पनीर बनवायला झाले चाल.
लोक फुगटाच खात असताना काही बी काय बी फुगट
काय कुडबुड कुडबुड करणार रे?
काय दे रे, आपला आपला चहा पाजाडे पडत दुसरं काय दे
नका तटेस पाच नाही तर पाच नाही तर नको पाजू, काही इच्छा नाही.
नाही रे.
तुला माहिती आहे का तुला जिथं चहा नाही ते इथलं सध्या काढा ना तिथलं म्हणजे पेट्रोल काय घेवी गाडी तुला घर लावून घेते.
असं का माहिती गच्ची काय आहे तर काय नाही.
हम्म काय
कसा बा लागस तू चहा? कप पा लागस का गल्लास पा लागस का परात पा लागस?
कप मला इथलंशी
काय माहिती भाऊ तू कसा बा पेतशी काय पेतशी.
लय मग काही ताटली तुटले लय तांब्या भरलंय दोन तीन.
हा आणि गॅस वाया जास्त तुले काही सध्या ते
ओ भाऊ काही पाच नकर भाऊ.
हा काय पाजू नको.
मग माणूस उन हक्का का नऊ मी म्हणत, चला भाऊ जाऊ घर जोडीदार नाही लागणार माझे गाव मारे तर पिली थोडीशी चहा.
आणि मग मी बी काय मग ठेवले ना चहा.
ठेवेल नाही आहे.
ठेवेले म्हणत.
ते काय इकडला काना म्हणून ऑपरेशन करेल.
असं का?
कमी जास्त कमी जास्त ऐकू येस माले.
देखील ठेवेले का नाही ठेवेले नाही मग.
देखील देखील आणि दुखीले बोल रहा का?
हा काय नाही बट बटरे बटरे कसा चालला बट्टा.
हम्म तुला माहिती नाही बॉस, मग म्हणा संताप कसा आहे तो. मन जर डोकं पिले का ना तुला बँक मा दोन तीन हजार रुपये असंच टाक दिस मी.
हा सत्ता. ओ
हम्म फक्त डोकं फिरायला काम आहे.
कर बा कुत्रा पार गती बाग झाले बँकच वापस झाला.
काय म्हणणार तुला मी पहिले सांगा ना, कान ऑपरेशन होले नाही तर मला ऐकू जर येतं ना आज ते लगेच पैसा टाकते तुम्ही तुला मग.
काय दे रे. हा
पण त्या कानला ऐकू येत नाही म्हणून.
देवा देखस विचार उकेली का काय.
हम्म हा लय लवकर भाऊ हुशार म्हण भाऊ.
काय पस पसरीच झोपणार रे डोर रे उठता.
काय करू तुम्ही चहा आले तुम्ही एक टाइमले माणूस जर मी मटण भाजी खायला ना त्याच ना कर मग दोन टाइम जेवण करायचं तुम्ही जाऊ चहा नाही राणी.
अरे उकई ना रे बो थोडी जास्त गॅस नाही करेले बाकी गॅस करेले.
इथली कितली उकर राणी. फुल करना भाऊ मला जाणं आहे.
फुल कर दबदार ना थोडा राहिला होता का तू?
म्हणजे
थोडा दब होता का?
तुला पहिले मी सांगा ना कान ऑपरेशन होले नाही तर मला नेमकं ऐकू येतं ना तुला कार्यक्रमच कट टाकतो मी.
हा कार्यक्रम करता तू वय.
चाल आहे ना बुराई.
काय चालय रा दब होता का थोडा? ए बिसाला फुगटला खाल.
हा
काय दी
कोणा गावले?
कोणा गावले आहे आई वडगाव आहे बद्द.
तू काय बोलणार पहिले?
मना गावली बट्टा बट्टा असं बोललो मी.
हम्म, नाही मी ते पहिले सांग अजून परत सांगा म्हणून ते कान ऑपरेशन व्हायला म्हणून म्हण. लय ना मजा आले ना.
काय नाही थोडं दबदार उकाई रेडी.
ये लवकर. ये ना मी काही इडा मा किडा देखील ना चला मागला घर पुढला घर मागला माले जाईल एक ना पडलं ती.
ऊसला बिकत आहे काय माहिती सगळं त्याला येस
कट कर.
फुगटली बघ दिसली तिने बाबा पाणी टाकेले काही टाकेले चहा ठेवले असं जाग गेले मी त्याला. आज फुगट करू लवकर आता साला काय माहिती. बैर आहे म्हणे कांदा ऑपरेशन व्हायले काय कांदा ऑपरेशन व्हायले त्याला. अरे त्यातले घर फुगट पैसा का आले नाही पाच रुपयाच्या कथा दोरा पाचशे रुपया पेट्रोल टाकले असं तसं पेक तसं साला काही बी उड.
अरे ओ जेड शाना तुला मी मुद्दाम सांगा म्हणा काल नाव बट ऐकू येस मला ऐकायला येले काय केले म्हणे राव गॅस बिकन राहू देतो का
काय आवय ना मग घर मारना आज फुकट चहा.
जास ना मग इथला काय. अरे तुम्ही कधी खावा आनंद होणार नाही रे, कधी कोणाला खावा नाही रे.
आवय
मना चांगला आशीर्वाद भेटतो तुला, मना चांगला आशीर्वाद.
अरे तुला आशीर्वाद तुला पाहिजे हो, तूच बघा वहिनी मग.
साखर तरी खबर द्या ते.
साखर नाही रे बुवा घर आम्ही साखर साखर राहते तर चहा तर आता
अरे चहा पत्ती थोडीशी काय वाढ द्या, नाट लाग जायचे मला.
चहापत्ती तुझी माय चहापत्ती
खिसा बर.
किसा बाबा
अरे घर तरी चहा देसून मग
काय काय दिला ना
ओ खिसा मग.
किसा बाबर म्हणजे जाऊ दे जाऊ, तू जाऊ जाय जावासारखं जायचं बोलते फुकट ना.
अरे मी काय म्हणणार तू थोडं दोन दाना तर दे साखर ना.
साखर कसा बाहेर रे यार बाबा विधी दा वय मर.
अरे तू मी सांगितलं खिसा भरता.
हा किसा मध्ये आता बात.
अरे पुण्या खिसा भरता ना तो पुण्यानं काम करता, बायको भेटते तुले.
हा वय बायको भेटती मला बायको ती करा वय तू तू आहे ना वय ना ग मला तर पण ना आगोडा कर फुगट ना वा मर.
काय रे.